ताई, नगर परिषदेची निवडणूक लागली, माहिती आहे का?
हा.
कसं आहे वातावरण, कुठल्या बाजून आहे?
मोहिते पाटील.
कुठलं मोहिते पाटील?
बाळासाहेब, हे बाळदादा.
बर, काय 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 अडचणी सोडवल्या त्या? काय अडचणी इथं आहेत का आता?
नाही नाही, काय नाही.
बर, रस्ते, गटरी, लाईट?
सगळं भरपूर आहे, तसं काय नाही.
मग आता विरोधक कोण येतं का? विरोधकांची काय आहे का ऐकण्यात, काय कोण आहे उभा राहणार काय?
नाही नाही नाही, उगाच कशाला सांगायचं काय बी.
बर, मग अकलूज नगर परिषदेला मतदान?
<laughs> द्यायचं की.
मोहिते पाटीलच का?
हा.
हा, नाही, तुम्हाला विचारतो, असू दे हे. आता निवडणूक लागली नगर परिषदेची, माहिती आहे का?
होय.
मग काय कुठल्या बाजून आहे कौल?
आपलं इथलंच आहे, पाटलाच्या, दुसरं कुठले कुठे.
बर, कशामुळे पाटील?
आता पहिल्यापासून आम्ही इथंच आहे राहायला. शेजारी जवळच आहे, तर त्यांच्या शेजारी राहतो. आमचे पोरगे त्यांचा मित्र आहे.
बर.
धैर्यशील भैयाचं.
बर.
धाकटं शिक्षक आहे ते.
बर बर.
हा.
मग काम बिम कशी कोण करते करते का?
तीच करते ती, हो.
काय अडचणी?
आम्ही सगळ्याला नोकर लागले आमच्यात.
बर.
सुनासनी, वरासनी.
बर. कुणी लावले?
त्यांनी लावले.
त्यांनी म्हणजे कोणी?
बाळदादा. बाळदादानी.
बर.
हा.
काय अडचणी बिडचणी?
काय नाही. काय नाही.
सगळं ओके?
हो.
मग आता निवडणुकीला मतदान कोणाला?
आमचं ह्यांनाच करायचं आणि कोणाला करतोय तर?
ह्यांना म्हणजे कोणाला?
पाटलांना करायचं, कोणाचं उभं राहील त्यांना त्यांच्या हा.
बर. तुमच्या एरियातलं कोण आहे मग इच्छुक, काय आहे का नाही प्रभागात?
अजून ते काय आज आज आहे ना ते त्याचं.
बर.
हा.
मग निवड मतदान त्यांनाच?
त्यांनाच करायचं.
बर. आता अकलूज नगर परिषद निवडणूक लागली, माहिती आहे का?
माहिती आहे.
कसं आहे वातावरण, काय तुमच्या एरियातलं, कुणाच्या नावाची चर्चा आहे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का आपण?
आमचं ही तिसरी चौथी पिढी आहे आमच्या.
बर.
आमच्या प्रत्येक संकटाला, सगळ्या ह्याला कार्यक्रमाला, सुखा दुःखात ते सामील होतात.
बर.
दुसरी गोष्ट म्हणजे आमचं दुकान निघालं ह्याच्या रोडमध्ये तर आम्हाला तिथं पोटभर खायला जागा दिली त्यांनी.
बर.
माझे मिस्टर आता तिसरं पिढी आहे असते. पंचमी, दसरा, दिवाळी, भात त्यांचे काम आहे. माझ्या सासऱ्यापासून, माझ्या सासऱ्यांना कुरूप होतं, माझ्या सासऱ्यांना बुटासह त्यांच्या बंगल्यात फिरायला परवानगी होती.
बर.
एवढे माणुसकीचे आहेत ते आणि एवढे त्यांना मधुकर लक्ष्मण काशीद.
सासऱ्यांचं? बर.
त्यांचे मुलगे नंदकुमार मधुकर काशीद, माझा मुलगा रोहित नंदकुमार काशीद.
बर. कशाच दुकान होतं तुमचं?
न्हाव्याचं.
बर.
आणि सगळी त्यांची पहिल्यापासून म्हणजे मोठ्या साहेबांपासून आमचे सासरे करत होते.
बर.
माझे मिस्टर करतात.
बर.
आमचा पहिल्यापासून जुना आहे, म्हणजे आपल्या घरातल्या गतच आहेत आमचं. आम्हाला कधी जावा, कधी कुठं बंद नाही, काय नाही, बिनधास्त बंगल्यात जातो, फिरतो, व्यवस्थित करतो सगळं. आम्हाला त्यांचं सहकार्य आहे.
झालं आता तुमचं वैयक्तिक त्यांचे संबंध, पण बाकीचं काम कशी करते?
काम एकदम चांगले, एकदम काम चांगले आहेत. कुणालाही काही तक्रार नाही आमच्या इथं. सगळे चांगले रस्ते, सगळे व्यवस्थित. ज्यावेळेस आम्हाला कुठं वाटलं ना, आम्ही म्हणलं तिथं गेलं ना, आमचं झालेलं असतं काम.
बर. तुमचं काय मत आहे?
आहे, बरोबर, मंडळी बोलली ती बरोबर आहे सगळी.
मग बाकी तुमचे मित्रमंडळी, कुटुंबाचं काय, त्यांचं मत काय आहे?
सगळे सगळे चांगले, सगळे आम्ही 12 जण जे बाबा आहेत ना, सगळे त्यांच्या बरोबरच आहे.
त्यांच्याबरोबर आणि सगळे सगळ्यांना म्हणजे
12 जे 12 जण.
पण आता विरोधक बी फिरते, ते विरोधकांनी बी मिटिंगा घेतल्या, त्यांची बी चर्चा, नाव माहित आहे का विरोधकांची कोण आहे ते?
आमचा विषयच नाही त्यांचं नाव घ्यायचा. आमचा त्यांचा काही संबंधच पडत नाही.
बर. पण माहिती तरी असायला पाहिजे.
काय करायची गरज त्यांची माहिती घेऊन आम्हाला?
बर.
आमच्या आम्हाला बस, आम्हाला लोकांचं काही घेणं देणं नाही. आमच्या आम्हाला आमची माणसं पाहिजेत बस.
मग आता ती प्रचाराला आल्यावर?
येतील जाते, आमचं काय घेणं आहे? आमचे तर काय केलं बाबा त्याने जर विचार तर तुमचा संबंधच नाही ना आमच्या इकडे काय. आमच्या ह्या तरी भागात नाही 5 मुलांमध्ये.
बर. मग बाकीचं गावातलं हे वातावरण तुम्हाला ऐकायला असेल की?
एकदम चांगलं आहे. आम्ही भागच घेत नाही. आमच्या ज्या ज्या गावाला जायचं त्या रस्ता विचारायची गरजच नाही.
नाही, पण ती गावात जर विरोधक फिरली तर त्याच्याविषयी काय तुम्हाला म्हणायचं? काय विरोधक नुसती निवडणूक
हो का? आता दुसरा एक एकदम गाव परगावरून आला ह्या अकलूज मध्ये फिरा, तो इकडे कशाला आता असं कोण म्हणेल का? नाहीच म्हणू शकत ना. कुणी कुठे फिरतं, कुणी जातं, कुणी कुणाला बंधन करत नाही. पण जे माणसं आहेत ते आपले आपलं कोण परक कोण आपल्याला कळतच ना.
बर. मग काय त्यांच्या आई येण्याने काय फरक?
आम्हाला काही फरक पडणार नाही, काहीच फरक नाही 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 नाही, अजिबात बिलकुल नाही फरक.
तुम्हाला तर नाहीच, पण गावाच्या आता नगर परिषद निवडणूक लागली, म्हणलं तुम्हाला काय वाटतंय विचारून यावं, काय तुमचं मत कुठं आहे, काय लय चर्चा आहे इथं.
आमचं काय, आम्ही मोहिते पाटला संघच 5-6 डोया झाला आहे आणि इथनं पुढे बी राहणार.
बर, कशामुळे?
आमचं सगळं तेच बघते ते.
बर.
हो, आम्हाला त्यांचाच आधार आहे, दुसरं कोण आहे आम्हाला?
पण मोहिते पाटील मधलं कोण?
आता ती ती एकच आहे ती, तसं आम्ही नाव कोणाचंच घेणार नाही.
बर.
किती केलं तरी ती भाऊ भाऊ एकच.
बर.
आपण तसं नाव घ्यायचं नाही.
तर तुमची कामं कोण करतं, तुमच्या संपर्कात कोण असतं?
आता आमचं ते शिवबाबा आहे, ते पोरग त्यांच्या संघ, नरशील भाई आहेत, बाळदादा आहेत, संग्राम अण्णा आहे ते, ह्यात असते ती पोरं.
बर. बर. मग काय गल्लीतल्या तुमच्या अडचणी, तक्रारी काय?
ते सगळं कुठली अडचण त्यांना सांगू द्या, ते लगे आमचं निवारण करतातच.
बर. आता विरोधक बी फिरते ती, त्यांच्याविषयी काय मत आहे तुमचं?
होयला होय करायचं.
बर.
फक्त त्यांना बी दुखवायचं नाही.
बर.
होयला होय म्हणायचं. आमचं आम्ही आपले मोहिते पाटला संघच राहणार.
बर. काय फरक पडेल का त्यांच्या फिरण्यानं?
काय सुद्धा आतापर्यंत पडला नाही. 40 वर्ष झालं इथं नांदती.
बर.
सासू नांदली, आजच सासू नांदली, आमच्यात फरक पडला नाही.
बर.
आमच्या खानदानीत, आणि पडणार बी नाही इथनं पुढं.
नमस्ते, काय नाव?
संतोष राऊत.
आता निवडणूक लागली नगर परिषदेची, माहित आहे का?
माहित आहे.
कसं आहे वातावरण काय तुमच्या एरियातलं?
आमच्या एरियात प्रभाग क्रमांक 5 आहे आमचं. आमच्यात मोहिते पाटील शिवाय दुसरं कोण नसते इथं.
बर, कशामुळे मोहिते पाटील? काय मोहिते पाटलांनी काय काय
त्यांचं कार्य चांगलं आहे इथं. सगळे रोड, पाणी, सुविधा चांगल्या आहेत सगळ्यात.
काय काय कार्य केले, काय काय मोहिते पाटील परिवारातलं कोण असतंय संपर्कात तुमच्या? कोण येतं, कोण काम करतं तुमची?
आमच्यात बाळदादा, धैर्यशील मोहिते पाटील, आम संग्राम सिंह, सयाजीराजे हे असतात आमचं.
बर, आता काय अडचणी आहेत का काय तक्रारी?
हा, काय सोनं नाही, सगळं व्यवस्थित आहे.
मग आता विरोधकांची बी मोर्चे बांधणी झाली, मिटिंगा झाल्या, त्या ते बी फिरणार आहे, ते त्यांच्याविषयी काय सांगतात?
त्यांनी किती जरी फिरलं तर काय उपयोग नाही म्हणले. मोहिते पाटलांनी आज 100 वर्ष झाले त्यांनी काम करते, चांगलं काम करते त्यांनी. त्यांचं काम चांगलं आहे इथे, एक नंबर काम आहे आणि निवडून तेच येणार आहे शेवट.
बर, विरोधकांचा काय फरक पडेल?
काय असं फरक पडणार नाही आमच्या वॉर्डमध्ये, तर काय फरक पडणार नाही प्रभाग क्रमांक 5 मध्ये. 100% आमचं मोहिते पाटील टाइम येणार.
ताई, काय नाव आहे तुमचं?
सुजाता संतोष राऊत.
काय निवडणूक लागली माहिती आहे का?
हो, माहिती आहे की.
काय कोण आलतं का प्रचाराला? काय चर्चा कुणाची?
नाही आता.
बर, कुणाच्या बाजूने कौल असतोय?
मोहिते पाटील.
बर, कशामुळे मोहिते पाटील?
कारण त्यांनी आम्हाला भाकरी दिलेली आहे.
बर. काय विकास काम काय केले तुमच्या एरियातले?
सगळे काम केलेत आमचे. लाईटीचं केलेलं आहे, पाण्याचं केलेलं आहे सोय. सगळे आहे रस्त्यांची.
आणि विरोधक पण फिरते ते, आता विरोधक माहित आहे ते का कोण आहे ते?
हा.
नाव विरोधकांची माहिती आहे ते का?
हा.
कोण आहे ते?
नाही माहिती एवढे जास्त.
बर, मग काय त्यांचं प्रचाराला आल्यावर काय त्यांना उत्तर असणार आहे?
आमचं मोहिते पाटील फिक्स आहे.
बर.
हा.
बाकीच्यांचा काय विषय
नाही, आम्ही विचारच करत नाही त्याच्यामुळे नाही.
बर.
मोहिते पाटील भाकरी दिली म्हणजे काय केले?
कामाला लावलेलं आहे आमच्यातल्या सगळ्यांना.
सगळ्यांना?
हो, सगळ्यांना. घरातले एक एक सगळे आहेत.
त्यामुळे आता तुमचा कौल नगर परिषदेला
नक्की आहे.
आपण आलो आहोत पाटीलवाड्याच्या शेजारी, आपल्यासोबत आहेत तेथील नागरिक. नाव काय सर तुमचं?
गंगाधर नामदेव कुंभार.
कसं अकलूज नगर परिषदेत आता सध्या निवडणूक लागलेली आहे आणि आपला म्हणजे कौल कोणाकडे आहे, कसं वातावरण आहे?
वातावरण म्हणजे आम्ही मोहिते पाटलांचीच हे मोहिते पाटीलच हे होणार, येणार.
का म्हणून मोहिते पाटलाकडे का म्हणून?
कारण त्यांनी पूर्वीपासून म्हणजे गावावर त्यांनी भरपूर हे केलेलं आहे ना, <clears throat> असं सुधारणा पाहिल्या पूर्वीपासूनच्या, आणि ते लोकांनी आता लहान म्हणजे हे ठेवलेलं आहे, त्याची जाणीव आहे सगळ्यांना, त्यामुळे मोहिते पाटलांच्याच ह्याच्यावर हे करणार.
काय काय विकास कामं केली आपल्या प्रभागात मोहिते पाटलांनी?
तर पाण्याचं हे केलंय, पिण्याच्या पाण्याचं पाईपलाईन टाकलेले आहे. जे पूर्वी कमी दाबानं पाणी यायचं ते आता जास्त दाबानं पाणी येते. रस्ते झाले सिमेंट कॉन्क्रीटचे, काय बाग आहेत अकलूजमध्ये, उद्यान आहेत, म्हणजे पर्यटन क्षेत्र भरपूर वाढवलेलं आहे. त्यामुळे लोकांना उद्योग पण चांगले मिळालेले आहेत.
या प्रभागातील काय समस्या असतील तर आपण कोणाकडे जाता?
प्रभागातील काय समस्या असतील, कोणत्या मोहिते पाटलाकडे आपण जाता की समस्या त्याचं निराकरण करा म्हणून?
आम्ही बाळदानाकडे जातो.
बाळदादांकडे. आजपर्यंत तुम्हाला सगळं दिलेलं आहे सुखसुविधा?
हा, असं दिलेले आहेत की. होय.
आता पहिल्यांदाच ही निवडणूक होते ना, आणि विरोधक सुद्धा तितक्या ताकदीनं अकलूजमध्ये उतरलेले आहे, दिसत आहेत. त्यांच्याविषयी काय आपल्या भावना आहेत?
विरोधकांचं काय आता ते काय ते आपली लोकशाही आहे, त्यामुळे ते काय उतरणारच की, त्यामुळे काय हा त्यांचं काय, आम्ही ठाम मोहिते पाटलांच्या ह्याच्यावर.
तुम्ही मात्र ठामपणे उभा आहे.
माहिती आहे ते का विरोधक कोण आहे ते, कोणाचे कोण येतं का, कोण फिरकतं का इकडे काय?
आज तर हे आहे ना.
नाही, पण ही आधीमध्ये
फॉर्म, हा. आधीमध्ये नाही कोण येत.
बरं, नाव तरी माहित आहे ते विरोधकांचे कोण आहे काय? विरोधकांचे नाव तरी माहित आहे ते का?
विरोधकांचे कोण नाहीत, विरोधक आहेत ते आता काय अजून तर काय आम्हाला काय माहित नाही. सातपुते हे ते काय तर आहे असं काय तर.
नगराध्यक्ष राखीवसाठी महिला राखीव पडलेला SC राखीव.
हा हा SC
कसा असा नगराध्यक्ष कसा असावा अकलूजचा?
सुधारणा करणारा, सर्वांच्या अडीअडचणी जाणून घेणारा, अशा पद्धतीचा असावा आणि सुधारणा ते करणारे.